PimpriChinchwad शहरातील दिघी बोपखेल या प्रभागात युवा आदिवासी नेतृत्व असणारे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पक्षातील स्थानिक नेते माननीय मंगेश शिवाजी अस्वले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत आधार कॅम्प शिबिर आयोजित करण्यात आले आहे. दिघी बोपखेल परिसरात माननीय मंगेश शिवाजी अस्वले यांचं काम पाहता नागरिकांची मोठी पसंती यांना मिळत आहे. या दिघी बोपखेल परिसरात नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मंगेश अस्वले हे अत्यंत तत्पर असतात. त्याच अनुषंगाने परिसरातील आधार कार्ड समस्येबाबत आलेल्या तक्रारीच्या निवारण करण्यासाठी त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत भव्य आधार कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. हा आधार कॅम्प मंगेश शिवाजी अस्वले यांच्या जनसंपर्क कार्यालयात असणार आहे. हे शिबिर 7, 8, 9 तारखेपर्यंत चालणार आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी या भव्य मोफत आधार शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती युवा नेते, आदिवासी नेतृत्व करणारे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे स्थानिक नेते मंगेश शिवाजी अस्वले यांनी केली आहे.
नमस्कार, मी मंगेश मीरा शिवाजी आसवले, दिघी बोपखेल प्रभाग. या प्रभागातील नागरिकांना गेले बरेच दिवस, बरेच महिने आधार कार्डशी संबंधितील जे काय दुरुस्ती, नवीन आधार कार्ड करायचं असेल त्या ठिकाणी बऱ्याचशा अडचणी होत्या. या नागरिकांच्या अडचणी आपण लक्षात घेऊन आपल्या ऑफिसला जनसंपर्क कार्यालय इथे या आधार कार्डचे कॅम्प आपण आयोजित केलेला आहे. तरी 7 ऑगस्ट, 8 ऑगस्ट, 9 ऑगस्ट या रोजी सकाळी 10 ते 5 या टायमिंगमध्ये आपण आधार कार्डचे ज्या काही नागरिकांच्या समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा 100% प्रयत्न करतो आणि आपण कॅम्प आयोजित केलेला. तरी प्रभागातील तमाम नागरिकांना मी आव्हान करेल की आपण या कॅम्पचा लाभ घ्यावा व या ठिकाणी येऊन आपल्या ज्या काही आधार कार्ड संबंधित अडचणी असतील त्या सोडून घ्याव्यात. तसेच या आधार कार्ड कॅम्पमध्ये आपल्याला कोणतीही फी आकारली जाणार नाही. हा कॅम्प पूर्णपणे मोफत आपण आयोजित केलेला आहे. तरी प्रभागातील सर्व नागरिकांना माझे आव्हान असेल की आपण या कॅम्पचा लाभ घ्यावा व आपल्या आधार कार्डच्या ज्या काही समस्या आहेत ते सोडून घ्याव्यात.